पुण्यातील सांडपाणी थेट नद्यात, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे महापालिकेवर कारवाईचे पाऊल. सांडपाण्यावर प्रक्रिया न करता ते थेट नदीत सोडल्यामुळे जलप्रदूषण होऊन माशांचा मृत्यू झाल्याचा ठपका ठेवून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने पुणे महापालिकेला थेट नोटीस बजावली आहे. महापालिकेचे शहरातील सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प मंडळाची मंजुरी न घेता सुरू असल्याचेही उघडकीस आले आहे. महापालिकेचा नायडू सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प आणि नदी परिसराची मंडळाच्या आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी संयुक्त पाहणी केली. त्यावेळी नदीच्या दोन्ही बाजूंना मृत मासे आढळून आले. याचबरोबर नदी सुधार योजनेची अंमलबजावणी सुरू असलेल्या ठिकाणी पाणी वाहते नसल्याचे देखील निदर्शनास आले. नायडू सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाच्या नजदीक तीन नाल्यांमधून येणारे सांडपाणी थेट नदीत मिसळत आहे. यामुळे नदीतील माशांचा मृत्यू झाला आहे. नाल्यातील सांडपाणी काळ्या रंगाचे दुर्गंधयुक्त असून त्याचे पीएच मूल्य सहा ते सात आहे असे नोटीसमध्ये म्हटले आहे. जलप्रदूषण केल्याप्रकरणी पुणे महापालिकेला नोटीस बजावली असून नियमांची पूर्तता करून पंधरा दिवसात अहवाल सादर करण्यास सांगितले आहे. शहरातील शंभर टक्के सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यासाठीच्या दीर्घकालीन उपाययोजनांचा आराखडा सादर करण्यास देखील सूचना केली आहे. महापालिकेने या नोटीसला उत्तर न दिल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल अशी माहिती महाराष्ट्र प्रदूषण अशी माहिती महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी जगन्नाथ सोळुंखे यांनी दिली. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने महापालिकेला पाठवलेल्या नोटीसमध्ये मुळा आणि मुठासोबत इंद्रायणी आणि उल्हास या नद्यांचा देखील उल्लेख केला आहे. वास्तविक इंद्रायणी आणि उल्हास या दोन्ही नद्या पुणे शहरातून वाहत नसतानाही त्यांच्या प्रदूषणासाठी देखील मंडळाने महापालिकेला जबाबदार धरले आहे. मंडळाकडून नजर चुकीने हा उल्लेख झाला की याचे आणखी काही कारण आहे, याबाबत अधिकाऱ्यांनी मौन धरले आहे. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.